शेगाव खुर्द येथे नागदिवाळी महोत्सव थाटात साजरा. मूठ पूजन नंतर केली कार्यक्रमाला सुरुवात. भद्रावती तालुक्यातील शेगाव खुर्द येथे दिनांक 27 ते 29 डिसेंबरला 3 दिवसीय माना आदिम जमात मंडळ शेगाव खुर्द तर्फे नागदिवाळी महोत्सवाचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 27ला सकाळी ग्रामसफाई करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर माना समाज प्रथेनुसार मूठ पूजन करून समाज जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. नंतर दिनांक 28 डिसेंबरला रांगोळी स्पर्धा घेण्यात आली. त्यानंतर समाजाला समाजाच्या इतिहासाबद्दल मार्गदर्शन कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी मार्गदर्शक म्हणून सुधाकर रोहणकर वरोरा, संदीप घरत पारोधी, हरिदास श्रीरामे चंद्रपूर, सरपंच मोहित लाभाणे आदी उपस्थित होते. संदीप घरत यांनी माना समाजाच्या इतिहासावर प्रकाश टाकला, तसेच बाबासाहेबांनी लिहिलेल्या राज्यघटनेबद्दलही माहिती दिली. तर सुधाकर रोहणकर यांनी समाजातील तरुणांनी समोर येऊन समाजासाठी काहीतरी करावे असे सांगितले व समाजासाठी काम करणाऱ्या 20 कार्यकर्त्यांना वीरांगना मुक्ताईच्या प्रतिमा भेट म्हणून दिल्या. त्यानंतर संपूर्ण गावातून शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये पुरुष व स्त्रियांनी तसेच मुला व मुलींनी पारंपरिक पोशाख परिधान केले होते व त्यांनी गोंडी व इतर गाण्यावर संपूर्ण रस्ताभर नृत्य सादर केले. या शोभायात्रेत गावातील चौकात मसाला भात तसेच चहा वाटपाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर तिसऱ्या दिवशी सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले व सायंकाळी पूर्ण गावाला भोजनाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम पार पडण्यासाठी माना आदिम जमात मंडळाचे अध्यक्ष संजय नन्नावरे, सचिव सूर्यभान नन्नावरे, उपाध्यक्ष मंगेश जीवतोडे, छत्रपती गणेश मंडळाचे सदस्य तथा एकटा क्रिकेट क्लबचे सदस्य व समाजातील युवा कार्यकर्ते यांनी सहकार्य केले. तसेच समस्त गावकरी यांनी देखील मोलाचे सहकार्य केले आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रियंका गायकवाड यांनी केले व प्रास्ताविक मंगेश नन्नावरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन उषा जीवतोडे यांनी केले आहे. Bureau reporter Ashish Kotkar, Navswarajya news प्रतिनिधी, वरोरा.
हा नागदिवाळी कार्यक्रम हा या गावामध्ये डोमा येथील मुग्धाई प्रेरणास्थान या ठिकाणाहून या कार्यक्रमाची परंपरा सुरू झाली. 5
सर, किती वर्षापासून तुम्ही हा कार्यक्रम घेत आहे?
या कार्यक्रमाला आम्हाला 10 वर्षे पूर्ण झाली आहे. 2014मध्ये आम्ही मुग्धाईतून प्रेरणा घेऊन या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात केली आणि गावातील सर्व लोक या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पडतो. या कार्यक्रमाचा मुख्य हेतू की आदिवासी माना जमात यांना येणाऱ्या समस्या या समस्यावर कशाप्रमाणे उपाययोजना करायच्या आणि त्या कशा सोडवून विद्यार्थ्याचं शिक्षण, आदिवासींना मिळणाऱ्या सवलती या सरकारकडून कशा मिळवाव्या याकरिता मार्गदर्शन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.